मित्राहो मी मित्राहो मी समाधान संत्रे, राहणार जवखेडा खुर्द, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मित्राहो, रात्री जवखेडा खुर्द या गावामध्ये काही भाडोत्री गुंड सुपारी किलर यांनी माझ्या घरावर रात्री बारा ते दोनच्या वाजता हल्ला करून माझं घर हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे उद्ध्वस्त केलेले आहे. इकडे कॅमेरा कर. आणि हा माझा भाऊ आहे, याला त्या न त्या टाकीपाशी नेऊन मारहाण केलेली आहे. माझ्या आईला मारलं, त्याच्यानंतर नदीत जाऊन माझ्या भावाला त्या भाडोत्री गुंड्यानं त्यांच्याजवळ त्यांच्याजवळ पिस्तूल, तलवारी वगैरे होत्या व धमकी देत होते.
दांड्यानं मारला, दांड्यानं.
आणि भाऊ आणि दादाचा आदर्श हा एक मिनिटात आम्ही बोलतो.
आम्ही रा रावसाहेब दानवेचे माणसं आहे म्हणून सनी.
व त्यांनी कशा प्रकारे या घराची नासधूस झाली तुम्ही बघू शकता. व आमचे आम्ही उन्हाळ्यात धंदा करतो, तर त्याचे पैसे सुद्धा त्यांनी चोरून नेलेले आहे. आणि या पडद्यामागचा सूत्रधार हे कोण करायला लावलं याच्या इकडे का इकडे तर ही रोडमध्ये जमीन आमची रोडमध्ये घर होतं, हे आम्ही मिड पॉईंट मिड पॉईंटपासून बारा मीटर हे त्यांना मोजून दिलेलं होतं. म्हणजे आमचं पेपरला डिस्प्ले झालेलं होतं एकशे चार चौरस चार अकराशे एकोणीस स्क्वेअर फूट. तर आमची उरीत जागा ही सातशे एक्केचाळीस स्क्वेअर फूट जागा राहिलेली होती. आणि त्याचं एक घर होतं सिमटी मकान. व पी डब्ल्यू डी अधिकारी चांगले मॅडम यांना आम्ही मोजून दिलेलं होतं. त्या स्वतः त्या वाटलं की त्यांची बाईट घ्या आणि विचारू शकता तुम्ही त्यांना. व हे बघ बघू शकता आमच्या घराची नासधूस केली आहे. या पडद्यामागचा सूत्रधार राव केंद्रीय रावसाहेब पटेल दानवे, रावसाहेब दानवे व संतोष दानवे, त्याला गणित येत असेल तर त्यानं हिसाब करायचा. आणि या भाडोतोरी गुंडांना त्यानं रावसाहेब दानवे यांना माझ्या भावाला कशा प्रकारे मारलं व त्या नदीत जाऊन मारलं तुम्ही बघू शकता. व सगळ्यांना मी विनंती करतो की जवखेडा खुर्द तुम्ही या दहा वाजता या गावात या व आम्हाला न्याय द्या. आज जोडून विनंती, आमचा सगळा संसार उद्ध्वस्त आलेला आहे. आमचे कपडे लागतं पुरा संसार आमचा उद्ध्वस्त झालेला आहे. एक तर आम्हाला मारून टाका, एक तर आम्ही फाशी घेतो फाशी घेतो नाही तर मी आता अशा अवस्थेमध्ये आम्ही कलेक्टर कलेक्टर ऑफिसला जाणार आहे.
फाशी घ्या, फाशी घेतो. हा मारले तर येणी बारा करतो. तुला काय उमर आहे?
कलेक्टर ऑफिसला गेल्याच्या नंतर तिथं आम्ही अशा तिथं मी जाऊन फाशी घेतो. एक तर त्याच्यावर एफ आय आर दाखल करा रावसाहेब दानवेवर, व नाही तर आम्हाला एक तर मारून टाका. तर.